तर नमस्कार मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. तर मित्रांनो, मी माझ्या चॅनलवरती पोस्ट केली होती की ए I तंत्रज्ञान वापरून जमिनीची मोजणी कशी केली जाते. तसेच मित्रांनो, हे तंत्रज्ञान वापरून आपण आपले दैनंदिन जीवनातील काही प्रश्न पण आपण सोडवू शकतो. ते म्हणजेच chat G P T असे सॉफ्टवेअर आहे. ते तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून तुमचे सर्व प्रश्न तुम्ही त्याच्यावर सोडवू शकता. जसे की जे आपल्याला आता जमीन मोजणी टू पॉईंट ओ आहे, त्यानंतर जे आपल्याला क प्रत मिळते ती कर क प्रत मिळते त्याच्यावरून आपण आपल्या जमिनीची लांबी, रुंदी आणि क्षेत्रफळ काढू शकतो. ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर आता आपण प्ले स्टोअर उघडलेला आहे. प्ले स्टोअरमध्ये chat G P T नावाचं एक सॉफ्टवेअर आहे, जे की ए I तंत्रज्ञान म्हणून आहे, ओपन ए I. हे तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. मी अगोदर इन्स्टॉल करून ठेवलेलं आहे, तुम्ही इथं बघू शकता chat G P T. आणि हेच आपण सॉफ्टवेअर ॲप वापरून आपण आपल्या जे प्रश्न आहेत जमीन मोजणी ते आपण सॉल्व्ह करू शकता. उदाहरणार्थ तुम्हाला समजा जर काही मोडी लिपी समजत नसेल तर तुम्ही मोडी लिपी पण सॉल्व्ह करू शकता. किंवा तुम्ही समजा तुमच्या टेपने जमीन मोजणी केली, त्याचे क्षेत्रफळ तुम्हाला काढता येत नाही कॅल्क्युलेशन करून कागदावर, ते तुम्ही ह्याला डायरेक्ट ते फिगर ह्याच्यामध्ये अपलोड करून त्याचे तुम्ही क्षेत्रफळ काढू शकता. ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. तसेच क प्रतवरून जमिनीची लांबी, रुंदी आणि क्षेत्रफळ कसे काढले जाते ते पण तुम्हाला मी ह्याच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ते पण हे ॲप वापरून. ह्याच्या अगोदर पण मी व्हिडिओ अपलोड केला होता क प्रतवरून कशी लांबी, रुंदी आणि जमी क्षेत्रफळ काढायचे. त्यामध्ये जरा शुल्क लागत होते, पैसे लागत होते, परंतु ह्यामध्ये आपल्याला फ्रीमध्ये होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पहिल्यांदा मी सांगतो की क प्रतवरून जमिनीची लांबी, रुंदी आणि क्षेत्रफळ कसे काढले जाते. आपल्याला माहिती आहे आता जमीन मोजणी टू पॉईंट ओ चालू आहे. त्यानंतर जमीन मोजणी झाल्यानंतर आपल्याला क प्रत मिळते, त्यामध्ये शिरोबिंदू असे नमूद केलेले असते क प्रतमध्ये, म्हणजे अक्षांश आणि रेखांश, त्याच्यावरूनच आपल्याला जमिनीची लांबी, रुंदी आणि क्षेत्रफळ मिळते. ते कसे आपण बघूया. तर हे ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला रजिस्टर करावे लागेल, जे की मी अगोदर करून ठेवलेलं आहे. काय नाव वगैरे असेल ते तुम्हाला टाकून तुम्हाला ओ टी पी टाकून ते तुम्हाला ओपन करायचं आहे. ओपन झाल्यानंतर असं इंटरफेस तुम्हाला दिसेल. त्यानंतर आस्क एनिथिंगच्या डाव्या साईडला एक गॅलरीचं चिन्ह आहे, त्याच्यावर क्लिक करून मी ते जे शिरोबिंदू आहे क प्रतवरून घेतलेला आहे त्याचा स्क्रीनशॉट काढून घेतलेला आहे, ते मी आता अपलोड करणार आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आता इथं फोटो आणि अल्बममध्ये तुम्ही बघू शकता इथं. तर आपण ते पहिला क प्रत आहे त्याच्यावरून जमिनीची लांबी, रुंदी आणि क्षेत्रफळ काढूया. तर मी स्क्रीनशॉट काढून घेतलेला आहे शिरोबिंदूचं. तुम्ही ह्यामध्ये कुठलीही लँग्वेज वापरून तुम्ही त्याच्यासोबत बोलू शकता. म्हणजे हे एक रोबोटसारखंच काम करतं.
तुमचं काही शेतीविषयक असो किंवा काही प्रश्न असो किंवा तुम्ही कुठल्या प्र परीक्षेचा अभ्यास करत असाल तर हे तुम्ही तुम्हाला बेस्ट आहे, हे तुम्हाला पूर्ण सपोर्ट करेल आणि तुमचा सराव करून घेईल. तर आता मी हे जे शिरोबिंदू आहे ते आता अपलोड केलेलं आहे, त्याच्यावर आपण यांना विचारूया की याची आपल्याला लांबी, रुंदी आणि क्षेत्रफळ हवे आहे. तर मी ते टाईप करतो शिरोबिंदूवरून लांबी, रुंदी आणि क्षेत्रफळ काढा. तर मी आता त्यांना सेंड केलेलं आहे. आता बघूया आता आपल्याला काय उत्तर मिळते. मी जसं सांगितलं तसं तुम्ही स्टेप फॉलो केला तर तुम्हाला पूर्णपणे एकदम तुम्ही इथे बघू शकता आपल्याला लांबी पूर्ण मिळालेली आहे ए बी सी डी आणि इथं आपल्याला क्षेत्रफळ पण मिळालेलं आहे मीटर स्क्वेअर आणि हेक्टरमध्ये आणि एकरमध्ये. तर जे आपण डायग्राम म्हणजे जमिनीची आपली फिगर मागून घेऊया की आपली जमीन कशी आहे ती. डायग्राम म्हणून टाकू इथं, डायग्राम पाहिजे म्हणून डायग्राम पाहिजे म्हणून टाकलं तर तुम्हाला पूर्ण डायग्राम येईल. म्हणजे आपली जमीन कशी आहे ती आपल्याला बरोबर आहे की नाही कळते की आपण हे पॉईंट अपलोड केले आहे ते बरोबर आहे की नाही ते आपल्याला मिळून जाईल. तर हे तुम्ही बघू शकता एक दोन तीन चार हे आपल्याला असे चार आपले जे आहेत आपल्याला पॉईंट आपण शिरोबिंदू घेतले होते कप्रतवरून आणि हे जे आपल्याला लांबी, रुंदी आणि क्षेत्रफळ आपल्याला मिळालेलं आहे मीटर स्क्वेअरमध्ये, हेक्टरमध्ये आणि एकरमध्ये आणि पूर्ण लांबी पण आपल्याला मिळालेली आहे. तुम्ही बघू शकता ए पॉईंट कुठं आहे, बी पॉईंट कुठं आहे, सी पॉईंट कुठं आहे, डी पॉईंट. आणि याच्यावरून आपल्याला कळते की आपली जमीन मोजणी बरोबर झाली आहे की नाही. हे मित्रांनो ए आय तंत्रज्ञान आहे म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आणि मित्रांनो तुम्हाला मी पुढे सांगतो की ह्याच्या अगोदर मी व्हिडिओ अपलोड केला होता की समजा टेपने आपण मापे टाकली जमिनीची आणि त्याचे आपण क्षेत्रफळ कसं काढू शकतो ते तुम्हाला सांगतो. तर तुम्हाला काय करायचं आहे की डाव्या साईडला ते गॅलरी आहे त्याच्यावर परत क्लिक करायचं आहे आणि कॅमेरामधून घ्यायचा आहे. कॅमेरा घेतल्यानंतर मी इथं काय केलेलं आहे, माझ्या जमिनीची लांबी रुंदी काढलेली आहे आणि एक डायग्राम घेतलेला आहे. तुम्हाला मी सांगितलेलं आहे डायग्राम घेतल्यानंतर आपल्या जमिनीची मोजणी बरोबर येते. तर हे जे आपण जमिनीचे आपण माप घेतलेलं आहे टेपवरती त्याचे आपल्याला क्षेत्रफळ काढायचे आहे. तर इथं क्लिक केलं की बघूया आपल्याला इथं क्षेत्रफळ किती मिळतं. क्षेत्रफळ मीटर स्क्वेअरमध्ये घेऊया.
मित्रांनो, हे जे उत्तर तुम्हाला माहिती आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, इथं दिलेल्या मापानुसार क्षेत्रफळ सुमारे त्र्याण्णव पॉईंट झिरो आठ मीटर स्क्वेअर आलेलं आहे. तर आपण जे व्हिडिओ अपलोड केला होता त्यामध्ये ब्याण्णव पॉईंट पंचावन्न मीटर स्क्वेअर आले होते, म्हणजे थोडं कमी जास्त ह्यात एरर आहे, म्हणजे झिरो पॉईंट फाईव्ह म्हणजे हे निगोशिएबल आहे, तेवढं आपल्याला चालते. आपल्याला कॅल्क्युलेशन जमत नसेल किंवा आपलं कॅल्क्युलेशन चुकत असेल त्याच्यापेक्षा हे बेस्ट आहे हे तंत्रज्ञान. आणि जवळपास आपले उत्तर हे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आपले उत्तर बरोबर आहे. तर हे तंत्रज्ञान वापरून तुम्ही तुमचे लाखो रुपये वापरू वाचवू शकता आणि जे आपली फसवणूक होते त्याच्यावर आपण वाचवू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला मी हे दोन सांगितले की क प्रतवरून कशी आपली लांबी, रुंदी आणि क्षेत्रफळ काढायचे आणि आपण टेपने मोजले असता आपल्या जमिनीची क्षेत्रफळ किती येते हे मी तुम्हाला दोन सांगितले. त्याच्यावरून पुढे आपल्याला असे असंख्य आपले प्रश्न आपण सॉल्व्ह करू शकतो जमीन मोजणीचे. तर मित्रांनो, मोडी लिपीचे पण ह्याच्यामध्ये आपण जे काही प्रश्न असतील तर आपण यात सॉल्व्ह करू शकतो. आणि समजा तुम्ही भूमी अभिलेखचा अभ्यास करत असाल किंवा अनेक M P S C, U P S सीचा अभ्यास करत असाल ते पण तुम्ही याच्याकडून करून घेऊ शकता. हे एकदम बेस्ट आहे. तुम्हाला मी एक एक्झाम्पल देऊन दाखवतो की मी आता भूमी अभिलेख तयार करत आहे. तर भूमी अभिलेख भूमी अभिलेख ची एक एक्झाम्पल घेऊया, म्हणजे सिलेबस घेऊया, सिलेबस काय आहे ते घेऊया. तर तुम्हाला एकदम बेस्ट उत्तर मिळेल बघा. पूर्ण इथं मराठीला किती प्रश्न असतात, इंग्रजीला सामान्य बौद्धिक चाचणी, हे चार आपल्याला इथं विभागणी मिळालेले आहे. तर असे तुम्हाला त्याच्यावर तुम्ही तुमच्याकडनं हे अभ्यास पण करून घेऊ शकतो. तर असं एकदम बेस्ट प्रकारे तुम्हाला एक मी सोल्युशन सांगितलं जेणेकरून शेतकऱ्यांचा फायदा व्हावा, आपल्या बांधवांचा पूर्ण फायदा व्हावा, त्यासाठी मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवा, कारण की हे खूप उपयुक्त आणि एकदम बेस्ट वापरण्यात आहे आणि विनाशुल्क. मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तर त्यामध्ये शुल्क लागत होतं, परंतु आता जे आपण सांगितलेलं आहे तुम्हाला फ्रीमध्ये सगळं सोयीसुविधा ह्या chatgpt ॲपवरून मिळणार आहे, जे की तुम्ही प्ले स्टोअरवरून फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता. तर व्हिडिओ मित्रांनो आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.